चला, ज्यांचे नृत्य आहेत, डान्स आहेत, त्यांनी तयारीला लागा. आता ह्याचा पोरगे तयार झाला, मग वाटतं 2 तास तरी लागले असतील त्याका तयारी. पोरग्यांचा काय पॅन्ट शर्ट घातल्याने, जॅकेट घातल्याने काय उशीर जमतो. सेम परिस्थिती आहे घरच्या, म्हणजे घराकडे तुम्ही गेला तरी तशीच परिस्थिती आहे. नवरा बायको जर बाहेर काही फिरत जायचं असलं तर बायको सांगलं तर बायको उतरू गेली काय 2 तास तरी बाहेर येऊची नाही, 2 तास बाहेर येणार नाही. मागच्या टायमाक असंच झालं, ती श्रीदेवी मेलली, श्रीदेवी पिक्चरची हिरोईन मेलली आणि त्या 15 दिवसांनी मी बायकोक सांगले गो फिराक बाहेर जाऊया. श्रीदेवी अगोदर 15 दिवसच मेली आणि बायकोक सांगले गो फिराक बाहेर जाऊया. 2 तास तयारी करूक लागले बायकोक आणि बाहेर येऊन दारार माका विचारता मी कसा दिसतोय, मी कसा दिसतोय. मी पटकन म्हटलंय श्रीदेवी नंतर तुझोच नंबर. अंगार धावली बायको माझ्या. बायकांचा एक बरा, नवरा बायकोचं भांडण झालं ना तर बायका फटाफट रडतात, म्हणजे पण पुरुष शक्यतो रडत नाही. आणि भांडण झाला नवरा बायकोचा काय बायकांची 4-5 ठरलेली वाक्य असती भावाच्या अंगावर फेकतली. त्याच्यातलं पहिलं वाक्य मीच म्हणून संसार केलं, दुसरा तिसरा केव्हाच गेला असता, ही ठरलेली वाक्य, त्याच्या पलीकडे काही नाही. पण शेवटी आमची त्या आया आहेत, गवळण घेतोय. सांगा गे सांगा कुणी सांगा गे सांगा, कुणी सांगा गे सांगा, कुणी सांगा गे सांगा.
सांगा गे सांगा कोणी
पेटीचा आवाज कमी झाला.
सांगा गे सांगा कोणी सांगा गे सांगा.
कुणी सांगा गे सांगा गे सांगा गे सांगा, कुणी सांगा गे सांगा गे सांगा गे सांगा.
कृष्णा देखिला का, कृष्णा देखिला का, कृष्णा देखिला का.
हॅलो,
सांगा गे सांगा कोणी सांगा गे सांगा, सांगा गे सांगा कोणी सांगा गे सांगा.
कुणी सांगा गे सांगा गे सांगा गे सांगा, कुणी सांगा गे सांगा गे सांगा गे सांगा.
कृष्णा देखिला का,
माझा
देखिला का, देखिला का.
हाती घेऊन या फुल अंगणी रांगताले मुल, हाती घेऊन या फुल अंगणी रांगताले मुल.
हाती घेऊन या फुलं अंगणी रांगत आले मुलं, हाती घेऊन या फुलं अंगणी रांगत आले मुलं.
होते सारवीत मी तुल, होते सारवीत मी तुल,
होते सारवीत मी तुला, होते सारवीत मी तुला.
होते सारवीत मी तुल, कैची फुलं पडियेली.
सांगा गे सांगा गे सांगा गे सांगा, कुणी सांगा गे सांगा गे सांगा गे सांगा. माझा माझा माथा शोभे पिंपळ पान मेघवर्ण ऐसा जाण, माथा शोभे पिंपळ पान मेघवर्ण ऐसा जाण.
माता शोभे पिंपळ पान मेघवर्ण ऐसा जाण, माता शोभे पिंपळ पान मेघवर्ण ऐसा जाण.
त्यास म्हणती श्री भगवान, त्यास म्हणती श्री भगवान,
त्यास म्हणती श्री भगवान, त्यास म्हणती श्री भगवान,
त्यास म्हणती श्री भगवान योगी ध्यान विश्रांती. कुणी सांगा गे सांगा गे सांगा गे सांगा, सांगा गे सांगा गे सांगा गे सांगा. माझा माझा एका जनार्दनी माया माया घरोघरा प्रती जाय. एका
एका जनार्दनी माय माय घरोघरा प्रती जाय, एका जनार्दनी माय माय घरोघरा प्रती जाय.
एका जनार्दनी माया माया घरोघरा प्रती जाय. कृष्ण जाणावे ते काय, कृष्ण जाणावे ते काय,
कृष्ण जाणावे ते काय, कृष्ण जाणावे ते काय,
कृष्ण जाणावे ते काय. कुणी सांगा, कुणी सांगा गे सांगा गे सांगा गे सांगा, कुणी सांगा गे सांगा गे सांगा गे सांगा.
कृष्ण देखिला का, कृष्ण देखिला का, कृष्ण देखिला का.
माझा माझा
सांगा गे सांगा, कुणी सांगा गे सांगा, सांगा गे सांगा, कुणी सांगा गे सांगा.
सांगा गे सांगा गे सांगा गे सांगा, सांगा गे सांगा गे सांगा गे सांगा.
कृष्ण देखिला का, कृष्ण देखिला का, कृष्ण देखिला, कृष्ण देखिला, कृष्ण देखिला का.
माझा माझा. धन्यवाद.